नमस्कार काव्यरसिको, मी कवयित्री वर्षा सावंत. सैनिक टाकळी हे माझे गाव. प्रत्येकालाच आपल्या जन्मभूमीचा अभिमान असतोच. तसा मलाही माझ्या जन्मभूमीचा अभिमान आहे. कारण आत्तापर्यंतच्या वेगवेगळ्या लढ्यांमध्ये माझ्या गावचे अठरा जवान शहीद होऊनही माझ्या गावाने देशसेवा करण्याचा पिढ्यानपिढ्याचा जणू विडाच उचललेला आहे. पिढ्यानपिढ्या सैन्यात भरती होणाऱ्या या गावात अभिमानाची गोष्ट म्हणजे माझ्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. माझ्या सैनिक बांधवांचं ते एक प्रेरणास्थान आहे. त्यांच्यासाठी ते आराध्य दैवत आहे. जवळच शहीद जवानांचे स्मारकही आहे. म्हणून मी या दोन्ही गोष्टींचा मिलाप करून हे काव्य रचले आहे. या कवितेचे नाव आहे शिवरायांचे मावळे. अश्वारूढ शिवरायांचे प्रतीक गावा लाभले. सैनिक टाकळी गावाने शौर्याचे गीत नेहमीच गायले. शहीद जवानांचे स्मारक नवजवानांची स्फूर्ती, जन्माआधीच ऐकून येतात वाडवडिलांची कीर्ती. शिवरायांची घेऊन शपथ होतात सैन्यात भरती. शहीद जवानांचे स्मारक नवजवानांची स्फूर्ती, जन्माआधीच ऐकून येतात वाडवडिलांची कीर्ती. शिवरायांची घेऊन शपथ होतात सैन्यात भरती. जय जयकाराचा देत नारा पुढेच पुढे सरसावले. जय जयकाराचा देत नारा पुढेच पुढे सरसावले. अश्वारूढ शिवरायांचे प्रतीक गावा लाभले. सैनिक टाकळी गावाने शौर्याचे गीत नेहमीच गायले. वाटते इथेच जन्मा आले शिवरायांचे मावळे. तीच धडाडी तीच उमेद शौर्याचेही तेच उमाळे. छातीवरती झेलल्या गोळ्या पण अश्रू ना गळे. वाटते इथेच जन्मा आले शिवरायांचे मावळे. तीच धडाडी तीच उमेद शौर्याचेही तेच उमाळे. छातीवरती झेलल्या गोळ्या पण अश्रू ना गळे. देशासाठी घर संसार वेशीवरती टांगले. देशासाठी घर संसार वेशीवरती टांगले. अश्वारूढ शिवरायांचे प्रतीक गावा लाभले. सैनिक टाकळी गावाने शौर्याचे गीत नेहमीच गायले. या मातीतच रुजली आहे शौर्याची गाथा. अठरा जवान शहीद होऊनही अखंडित आहे परंपरेची वीरता. वीरपत्नी वीर मातांनी जीवन कंठले वनवासाचे भोग भोगता. ह्या मातीतच रुजली आहे शौर्याची गाथा. अठरा जवान शहीद होऊनही अखंडित आहे परंपरेची वीरता. वीरपत्नी वीर मातांनी जीवन कंठले वनवासाचे भोग भोगता. पोटचा गोळा सौभाग्याचा टिळा देशासाठी वाहिले. पोटचा गोळा सौभाग्याचा टिळा देशासाठी वाहिले. अश्वारूढ शिवरायांचे प्रतीक गावा लाभले. सैनिक टाकळी गावाने शौर्याचे गीत नेहमीच गायले. सैनिक टाकळी गावाने शौर्याचे गीत नेहमीच गायले. अश्वारूढ शिवरायांचे प्रतीक गावा लाभले. अश्वारूढ शिवरायांचे प्रतीक गावा लाभले.